गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहराला स्वच्छ मुबलक पाणी आम्हीच देणार. पाण्याचं राजकारण करून पुढची विधानसभा निवडणूक आमच्या खांद्यावर बंदूक ठेवून लढवू नका. लोकसभेला मतासाठी तुम्ही मोर्चा आंदोलन केलं, आता विधानसभा डोळ्यासमोर ठेवून तुम्ही हे मोर्चे काढत आहे. मला काही अडचण नाही, पण इचलकरंजी शहराला मीच पाणी देणार, असं म्हणत आमदार प्रकाश आवाडे यांनी विरोधकांना सल्ला दिला. इचलकरंजी शहराला स्वच्छ मुबलक पाणी मिळावं ह्यासाठी सुळकूड कृती समितीच्या वतीने वेगवेगळी आंदोलनं केली जातात, पण त्याला मात्र यश मिळत नाही. आज कृती समितीने आमदार प्रकाश आवाडे यांच्या घरावर घागर मोर्चा काढला. यावेळी विरोधकांनी आमदार प्रकाश आवाडे यांच्यावर सडकून टीका केली. आमदार आवाडे यांनी पाण्याचं राजकारण केलं, त्यामुळे शहराला पाणी मिळत नाही. हसन मुश्रीफ यांना त्यांनी उठवून बसवलं, ते एकाच माळेचे मणी, असा आरोप विरोधकांनी केला होता. त्याला उत्तर देताना आमदार प्रकाश आवाडे बोलताना म्हणाले, मी इचलकरंजी शहराचा कधीही राजकारणासाठी उपयोग केला नाही. जनतेच्या हिताचेच निर्णय मी घेतले आहेत. कृती समितीतील काही नेत्यांना सध्या विधानसभेचं स्वप्न पडू लागलंय, त्यामुळे माझ्या घरावर मोर्चा काढून व माझ्या खांद्यावर बंदूक ठेवून मोठे होण्याचा प्रयत्न ते करतात. करू देत, जनता माझ्या पाठीशी आहे. आम्ही पाण्याचं राजकारण कधीही केलं नाही. इचलकरंजी शहराला स्वच्छ मुबलक पाणी मीच आणून देणार, या निर्णयावर मी ठाम आहे. सुळकूड कृती समितीमध्ये महाविकास आघाडीतील नेते आहेत, त्यामुळे ते वारंवार माझ्यावर आरोप करतात. कोणतीही निवडणूक आली की कृती समिती मोर्चे आंदोलन करते, पण त्यामध्ये काही निष्पन्न होत नाही. आजवर इतकी आंदोलनं केली, एकही आंदोलन तडीस नेलं नाही. त्यामुळे सुळकूड कृती समितीमध्ये फक्त राजकारण चालतं, यामध्ये जनता भरडली जात आहे. इचलकरंजी शहराला स्वच्छ मुबलक पाण्यासाठी आम्ही महायुती म्हणून धडपडत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये स्वच्छ मुबलक पाणी आणून देणार, असे खडे बोल आमदार प्रकाश आवाडे यांनी कृती समितीला लगावले.